नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत सेलू परभणी या बाजारपेठेत कापसाला शुक्रवारी किती भाव मिळाला, तर हे सविस्तर बघूया. सेलू परभणी मागील पाच दिवसापासून कापसाच्या भावात वाढ होत आहे. शुक्रवारी बाजार समितीच्या कापूस यार्डात शहरातील खाजगी व्यापाऱ्यांनी लिलाव पद्धतीने खरेदी केलेल्या कापसाला कमाल सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल एवढा भाव मिळाला. या कापूस हंगामातील हा दर सर्वाधिक असल्याची माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली आहे. या कापूस हंगामात अनेक वेळा कापसाच्या भावात चढ उतार पाहावयास मिळत आहे, परंतु या आठवड्यात कापसाच्या किमतीत सतत वाढ होताना दिसत आहे. एक एप्रिल रोजी सेलू शहरात कापसाला सहा हजार एकशे पन्नास रुपये एवढा कमाल भाव मिळाला होता. मात्र गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी कापसाच्या भावात प्रति क्विंटल दोनशे रुपयांनी वाढ झाल्याचे दिसून आले. शुक्रवारी बाजार समितीच्या कापूस यार्डात शहरातील खाजगी व्यापाऱ्यांनी लिलाव पद्धतीने खरेदी केलेल्या कापसाला कमाल भाव सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये तर किमान भाव सहा हजार दोनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. तसेच सरासरी भाव सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये होता. यंदा अत्यल्प पाऊस झाल्याने कापसाच्या उत्पादनात निम्म्याहून अधिक घट झाली आहे. कापसाची पहिली वेचणी झाल्यावर कापसाचे भाव मात्र पाहिजे त्या प्रमाणात वाढले नाहीत. त्यामुळे सणासुदीला व घर खर्च आणि मुलांच्या शिक्षणासाठी लागणारा खर्च भागविण्यासाठी शेतकऱ्यांना त्यावेळी कवडीमोल भावाने कापूस विक्री करावा लागला. परंतु एप्रिल महिन्यापासून कापसाच्या भावात वाढ होत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी कापूस तसाच ठेवला होता त्यांना मात्र चांगलाच फायदा झाला आहे. यंदा तीन लाख साठ हजार क्विंटल खरेदी शहरात तालुक्यासह परतूर, मठा व इतर भागातून कापूस विक्रीसाठी येतो. त्यामुळे दरवर्षी सेलूत कापसाची चांगली खरेदी होते. यावर्षी मात्र दुष्काळामुळे केवळ तीन लाख साठ हजार क्विंटल कापसाची खरेदी झाली आहे. ही खरेदी गतवर्षीच्या तुलनेत निम्मी आहे. शहरात नऊ कापूस जिनिंग असून यंदा मात्र चारच जिनिंग सुरू आहेत. दुष्काळी स्थितीमुळे कापसाचे उत्पन्न चार तालुक्यातील शेतकरी नगदी पीक म्हणून कापूस पीक घेतात. त्यातच सिंचनाखाली जमीन कमी आहे, त्यामुळे पावसावरच पिकाचे उत्पन्न अवलंबून आहे. यंदा बाजार समितीच्या आकडेवारीनुसार कापसाच्या उत्पादनात निम्म्याहून अधिक घट झाली आहे. या पार्श्वभूमीवर कापसाच्या दरात चांगलीच वाढ झाली आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.